जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज मी तुमच्यासोबत ना मस्त असं रवा आणि बटाट्यापासून पुरींची रेसिपी शेअर करणार आहे, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते. ह्याला हिंदीमध्ये ना आलू आणि सुजीची खस्ता पुरी असं देखील म्हटलं जातं. आणि या पुऱ्यांमध्ये ना जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी कमी वेळात रवा, बटाटा आणि आपल्या गव्हाच्या पिठापासून या पुऱ्या तयार होतात आणि असल्या मस्त टम्म फुगतात आणि खुसखुशीत ते इतक्या होतात ना. तर चला, मी काय बोलत बसत नाही, डायरेक्ट तुम्हाला बनवूनच दाखवते. तर म्हणजे ही रवा आणि बटाट्याची पुरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी ते एक असं मोठं ना भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी रवा ॲड केलेला आहे, बघू शकता बारीक रवा आहे. आणि त्याचसोबत हे बघा अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे, गरम करून घ्यायचं आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून पाच मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवायचं. तर आपण पाच मिनिटं बाजूला ठेवलेलं बघूया. आहा, हे बघा रवा छान असा फुललेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. गरम पाणी टाकल्याने काय होतं, रवा आपला फुलतो छान व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये ना दोन उकडलेली बटाटी ॲड करायचे आहेत आपल्याला, हे बघा. आणि आता बाकीचे जे साहित्य आहे ते सुद्धा ॲड करूया. कसुरी मेथी घेतलेली आहे, छान अशी चुरायची हाताने आणि मग ह्याच्यामध्ये टाकायची. बारीक चिरलेली कोथिंबीर, चमचाभर जिरं, कच्चाच आहे, भाजलेलं वगैरे नाहीये. आणि थोडासा ओवा आणि तीळ आहेत ते सुद्धा ॲड करायचे. आणि बाकी आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि मसाल्यांमध्ये ह्याच्यामध्ये काही जास्त मसाले जात नाही, थोडीशी हळद आणि आमचा जो घरगुती मसाला आहे ना तो मी एखाद चमचाभर ॲड करते. तुम्ही ह्याच्या जागी ना मिरची पावडर टाकली तरी देखील चालेल. हे बघा सगळं साहित्य टाकलं की आता काय करायचं ह्याच्यामध्ये ना, हे बघा गव्हाचं पीठ वाटी भरून घेतलेलं आहे. रवा अर्धा वाटी घ्यायचं, पाणी अर्ध वाटी टाकायचं आणि त्याचसोबत आपलं जे गव्हाचं पीठ आहे ना ते एक वाटी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे रव्याच्या दुप्पट पीठ. आता ह्याच्यामध्ये ना तेल ॲड करायचंय, तुम्ही गरमही टाकू शकता पण मी साधंच टाकलेलं आहे. आणि पाण्याचा वापर न करता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय, कारण आपण ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकलाय आणि रवा जो आहे त्याच्यात पण आपण पाणी टाकून भिजवून घेतलाय, त्यामुळे ह्याला ना पाणी लागत नाही भिजवताना अजिबात. हे बघा बघू शकता ओलसर व्हायला लागले पीठ आपलं, जेवढं सुद्धा पाणी आपण ॲड केलेलं नाहीये.
आणि या पुऱ्या ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे सुद्धा तुम्ही कॅरी करू शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा आपली जवसाची चटणी, तिळाची चटणी कशासोबतही खाऊ शकता. इवन या पुऱ्यांना नुसत्या पण छान लागतात. आणि या पुऱ्यांबद्दल बेस्ट पार्ट म्हणायचं झालं ना तर आपल्या नॉर्मल गव्हाच्या पुऱ्या कशा तेल खूप ॲब्झॉर्ब करतात, तसं या तेल सुद्धा जास्त ॲब्झॉर्ब करत नाही आणि खूपच छान होतात मंडळी. हे बघा, बघू शकता मी एक थेंब सुद्धा पाण्याचा ॲड केलेला नाही आणि पीठ बघा अगदी ओलसर झालेलं आहे छान. तर हे बघा मंडळी, बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे छान असं, तेही पाण्याचा वापर न करता छान मळून घ्यायचं हा पीठ पाच ते दहा मिनिटं. मग पुऱ्या आपल्या छान होतात आणि त्यांना असा तडा देखील जात नाही, तुटत नाही अजिबात. हे बघा, बघू शकता. आता ह्याच्यावर परत थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला चमचाभर आणि व्यवस्थित परत एकदा मळायचं आणि हे पीठ दहा ते पंधरा मिनिटं परत बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून सगळे मसाले वगैरे एकजीव होतात आपल्या पिठामध्ये. हे बघा, ह्याला ना छान असं कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा असं ह्याच भांड्यावर झाकण ठेवून जरी ठेवलं ना तरी चालेल. बघू शकता मस्त पीठ झालेलं आहे. तर आपण एक बाजूला तेल तापत ठेवूया आणि हे दहा मिनिटं बाजूला पण ठेवून देऊ. तर हे बघा आपलं पीठ अगदी छान मळलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता ह्याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला ज्या पण आकाराच्या पुऱ्या हव्या आहेत ना त्यानुसार तुम्ही गोळे करून घ्यायचे त्याचे. हे बघा, बघू शकता हाताला पण चिटकत नाहीये किंवा काहीच नाही आणि इवन मी हाताला तेल वगैरे सुद्धा नाही लावलंय. हे बघा, अगदी छोटे छोटे असे गोळे करून ना एका भांड्यात करून ठेवायचे, म्हणजे पुऱ्या लाटायला आपल्याला इझी जातं. तर मी असे सगळे गोळे करून घेते पहिले तर, आणि मग आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे बघा, तर हे बघा मी आधी सगळे गोळे करून घेतले, मग आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे पुरे लाटताना ना तुम्हाला पीठ वगैरे लावायची काहीच गरज नाहीये. बघू शकता अजिबात चिकटत वगैरे नाही. थोडंसं तेलाचा एखाद थेंब टाकायचा आणि मग लाटायला घ्यायच्या, जेणेकरून ना पुऱ्या चिटकतही नाही आणि तुटतही नाही. बघू शकता आपलं पीठ इतकं मस्त मळलं गेलंय ना, त्याच्यामुळे पुरीला कुठेही क्रॅक आलेला नाहीये. इवन तुम्ही बघू शकता हे बघा खाली सुद्धा चिटकत नाहीये त्या पुऱ्या, पीठ न लावता अजिबात. हे बघा बघू शकता. तर आपण अशा सगळ्या लाटून घेऊया. तेल तापलं एक बाजूला आणि सगळ्या मग एकत्रच तळून घेऊया. हे बघा, तर हे बघा छान अशा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि तेल पण कडकडून तापलेलं आहे. सो आता ना ह्या पुऱ्या ह्याच्यामध्ये टाकूया, बघूया कशा फुगतात टम्म आपल्या पुऱ्या. हा हा हे बघा मंडळी, मस्त अशी पुरी फुगायला लागली आहे. थांबा आपण तिला ट्विस्ट करूया. हे बघा कशी गोल गोल फुगलेली आहे एकदम, बघू शकता तुम्ही. हे बघा, आ हा क्या बात आहे, पुरी अशी फुगली ना राव, मला खूप जास्त आनंद होतो का काय माहिती, अगदी लहान मुलांसारखी करते मी. हे बघा बघू शकता छान अशा लाल रंग येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायच्या, चव खूप छान लागते. याच्यापेक्षा कमी लाल केला तरी देखील चालेल, पण मी तरी अशाच लाल भाजून घेते. आपण बाकीच्या देखील अशाच सगळ्या भाजूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ह्यांना. मग तर मंडळी हे बघा, बघू शकता छान अशा आपल्या खुसखुशीत पुऱ्या रेडी आहेत. तेही बटाटा आणि रव्याचा वापर करून अगदी दहा मिनिटात त्या पुऱ्या तयार होतात. आणि बघू शकता असल्या भन्नाट दिसतायत ना राव, बघा ना किती मस्त झालेत, एकदम टम्म फुगलेले आहेत. हे बघा बघू शकता. आणि तेल तर तुम्हाला कुठेच दिसणार नाही या पुऱ्यांमध्ये. ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही ना कॅरी करू शकता, खूप छान लागतात नुसत्या खाल्ल्या तरी. आणि मेन म्हणजे मी शेंगदाण्याची चटणी घरी बनवली आहे, ह्याच्यासोबत तर भन्नाट लागतात, किंवा कोणत्याही भाजीसोबत, बटाट्याच्या पिवळ्या भाजीसोबत ना खरंच नक्की बनवून बघा. आलू आणि सुजी की खस्तापुरी सुद्धा ह्याला म्हणतात. हे बघा कसल्या भारी दिसतायत. तर खरंच घरी ना नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.